प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आता मात्र येणाऱ्या भागामध्ये मिहिकाने आता इकडे हनीमूनला उतावळ्या झालेल्या हर्षला अशी जन्माची अद्दल घडवले की हर्ष आता पुन्हा मिहिकाला या सगळ्या प्रकरणामध्ये न ओढण्याचा विचार करत पूर्णपणे आता एका एका कोपऱ्यामध्ये लपूनच बसणार आहे, कारण त्याचं तोंड सगळ्या मीडियासमोर काळं होणार आहे. आता इकडे हर्ष सांगत असतो, हे बघ, तू न जर बायकोप्रमाणे माझ्या या सगळ्या ह्याच्यावरती अधिकार गाजवत आहेस तर मात्र या सगळ्यामध्ये तुला अजून एक गोष्ट करावी लागेल, ते म्हणजे मला सुद्धा नवऱ्याचे सगळे अधिकार द्यावे लागतील. जर का हे अधिकार देण्यासाठी तू तयार नसशील तर मात्र या सगळ्यामध्ये तुला काय अधिकार आहे की आमच्या या सगळ्या घरातल्या गोष्टी आता व्यवस्थितपणे वापरण्याचा किंवा बायको म्हणून मिरवण्याचा. मी तुझी हनीमूनची आपल्या तिकीटं काढलेली आहेत, काहीही बोभाटा न करता ॲम्स्टरडॅमची जी तिकीटं आहेत बिझनेस क्लासची आत्तापर्यंत कधीतरी बघितलं असशील का हे सगळं? त्यामुळे निमूटपणे निमूटपणे या सगळ्यासाठी तयार हो, नाहीतर बघ. आता मात्र इकडे चिडलेली मिहिका विचार करते, नाही नाही, याच याच्यामध्ये याला सगळ्या आता अद्दल घडवायला पाहिजे, कारण काहीही घडलं तरीसुद्धा याने याने माझ्या मिहीरला त्रास देण्यासाठी जे केलंय त्याचा मी बदला घेणार. त्यावरती मिहिका म्हणते, ठीक आहे, तुझी इच्छा असेल की आपण कुठेतरी बाहेर जावं तर मी बाहेर जाण्यासाठी तयार आहे. असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, ती जी तिकीटं फाडलेली आहेस ना तीच तिकीटं मी पुन्हा हे करतो आणि आपण ॲम्स्टरडॅमला जाऊया. असं म्हटल्यावरती आता मात्र मिहिकाच्या डोक्यामध्ये प्लॅन तयार असतो. या हर्षला याच्या आगाऊगिरीला आळा घालण्यासाठी मिहिकाचा जबरदस्त प्लॅन रेडी असतो. मिहिका त्याला सांगते, ठीक आहे, मी तुझ्यासोबत येईन, पण माझी एक अट आहे. यावरती हर्ष म्हणतो, अट? कसली अट? मिहिका सांगते, मला ना मला माझ्या मनसोक्त खरेदी करायला पाहिजे, मला मनसोक्तपणे जे घ्यायचं आहे ते घ्यायला पाहिजे, त्यासाठी माझ्या नावाचं क्रेडिट कार्ड तू इश्यू कर. असं म्हटल्यावर ती हर्षला वाटतं, चला ही तर आयतीच संधी आहे. मिहिका एकदा का आपल्या जाळ्यात अडकली आणि एकदा का नवरा बायकोच्या बंधनामध्ये अडकली मग हिला काहीही वाव करता येणार नाही आणि मग माझी भीती पण कमी होईल, हिला मिहीरकडे जाता सुद्धा येणार नाही. असं म्हटल्यावर ती हर्ष म्हणतो, काही दिवस दे. तोपर्यंत मिहिका सांगते, ठीक आहे, त्या तो जोपर्यंत तुला दिवस हवेत तोपर्यंत दिवस घे, पण त्यानंतर त्यानंतर मात्र आता तू मला हे सगळं क्रेडिट कार्ड वगैरे आणून द्यायचे. असं म्हटल्यावरती इकडे मिहिकाच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू होतो. तोपर्यंत इकडे सावनी सांगत असते, हे बघ, तू जे काही काम केलेलं आहेस ना ते काम केल्यामुळे इकडे मुक्ता खूप चिडलेली आहे, मुक्ता चिडलेली आहे आणि तू जे ते ओलं केलंस ना अंथरूण, त्याच्यामुळे मुक्ता आता सागर पप्पांना सगळं सांगेल आणि आता तुला घराबाहेर हाकलेल. यावरती आता मात्र घाबरलेला असतो आदित्य आणि तो धावत पळत या सगळ्यामध्ये अंथरूण साफ करण्याचा प्रयत्न करतो, जे की मुक्ताच्या लक्षात येतं. मग मात्र आता आदित्य इकडे आता विचार करतो की या सगळ्यामध्ये मुक्ताला हे तर समजलंय, मग मुक्ता या सगळ्यामध्ये खरंच सागर पप्पांना सांगेल का आणि तो विचार करतो आणि मुक्तावरती लक्ष ठेवतो आणि त्यानंतर तो सागरला भेटायला येतो. तो सागरला विचारतो, पप्पा तुम्हाला माझ्याबद्दल काही गोष्टी कळल्यात का? यावरती सागर म्हणतो, बाळा तुझ्याबद्दल काही गोष्टी कळण्याचा काय संबंध? असं म्हटल्यावरती सागरला तो मिठी मारतो. त्यावरती आता तिकडे मुक्ता येते आणि सागरला इशारा करते. त्यावरती सागर आता आदित्यला झोपवतो आणि त्यानंतर आता आदित्य जागाच असतो, पण तो मुक्ता आणि सागर यांचं बोलणं ऐकत असतो. मुक्ता सांगत असते, खरं सांगू का तर आदित्य खूप भेदरलेला आहे आणि ती त्याने वा जे बे त्याने जे बेड ओला केलेला असतो त्याबद्दल सागरला सांगते आणि पुन्हा पुन्हा हा विषय बोलू नये. म्हणजे मुलांची सायकोलॉजी अशी असते की जर का त्यांनी बेड ओला केला हे आपण चार लोकांमध्ये दहा वेळा जर बोललो ना तर ते जास्त आपल्या मनाशी तो विचार करायला लागतात आणि त्यामुळे त्यामुळे पुन्हा पुन्हा त्यांच्याकडून ही अशी कृती घडते. त्यापेक्षा आपण त्याला इग्नोर केलं की काही घडलंच नाही असं जर का दाखवलं ना तर मुलं या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांना मदत होते. ही चाइल्ड सायकोलॉजी आहे. आपण पण याचाच वापर करायचा आणि त्याच्याकडून बेड ओला होतोय हे कुठे कुठे मेन्शन करायचं नाही किंवा त्याच्या समोर सुद्धा आणायचं नाही. आणि हे सगळं आदित्य ऐकत असतो आणि तो विचार करतो, मम्माने मला जे सांगितलं होतं ते सगळं खोटं आहे, मम्मा मला सगळं खोटं सांगती आहे. ती सांगत होती का जर हे मुक्ताला कळलं तर मात्र मुक्ता मला या सगळ्यामध्ये घराबाहेर काढेल, पण पण असं काहीच नाही आहे. मुक्ता तर पप्पांना वेगळंच काहीतरी सांगते आहे आणि या नेहमी माझ्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच भरवलंय. झोपी गेल्याचं नाटक केलेल्या आदित्यने हे सगळं ऐकलेलं असतं. सागर म्हणतो, खरंच आहे, म्हणजे तुम्ही जर का माझ्या आयुष्यात नसतात ना तर या गोष्टी मला कधी कळल्याच नसत्या. पण हे सावनीला पण समजत असेल ना, सावनीला सुद्धा हे कळलं असेल की हा अंथरूण ओलं केलंय, मग ती पण त्याला दहा गोष्टी बोलली तर तुम्ही सावनीसोबत बोलाल का? तिला ही चाइल्ड सायकोलॉजी सांगाल का? नाहीतर सारखं सारखं बोलून आदित्यला या गोष्टीची हॅबिट लागेल. चार लोकांमध्ये हसं झालं तर उगाचच त्याच्या मनामध्ये ते राहील. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी सावनीसोबत बोलून बघते. तोपर्यंत सागर विचार करतो, खरंच बायोलॉजिकल जी मदर आहे, आई आहे आदित्यची, तिला ह्या गोष्टी माहीत नाही आहेत, पण मुक्ता जी कधीच आई होऊ शकत नाही ती आदित्यबद्दल इतका विचार करते. आदित्य तिचा इतका राग करतो तरीसुद्धा ती आदित्यला या सगळ्यामध्ये आता पुढे जाण्यासाठी किंवा त्याच्या मनावरती चांगल्या गोष्टी बिंबवण्यासाठी प्रयत्न करते. खरंच मुक्ता, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात, माझ्या मुलांची आई बनलात, हे माझ्या मुलांचं आणि माझं भाग्य आहे, असं म्हणत सागर स्वतःच्या भाग्यावरती हेवा करतो. तोपर्यंत मुक्ता सावनीला भेटायला येते. सावनीला मुक्ता भेटायला येते आणि ती सांगते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की तुम्ही ना म्हणजे आदित्यची सवय तुमच्या लक्षात आली असेल तर तुम्ही या गोष्टीकडे जरा इग्नोर करा, कारण कसं आहे ना, तुम्ही सा त्याला काही बोलला नाहीत ना, कारण कसं आहे या सगळ्यामध्ये त्याच्या मनावर परिणाम नको व्हायला. यावरती सावनी चिड सावनी म्हणते, तू तू मला सांगणार की माझ्या मुलाशी कसं वागायचं, उलट तूच त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवतेस, तूच त्याच्या मनावरती हे बिंबवतेस आणि तूच सागरला त्याच्याबद्दल सांगून उगाचच आमच्या विरुद्ध सागरला भडकवतेस, जेणेकरून सागर आम्हाला घराबाहेर काढेल. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता सांगायला लागते, तुमचा काहीतरी सावनी गैरसमज होतोय, तुम्ही या उगाचच गोष्टी करताय, खरं सांगायचं तर मी असं काहीही करणार नाहीये, जेणेकरून आदित्यच्या मनावरती या गोष्टी बिंबवल्या जातील. मी तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न करते की तुम्ही पण हे करू नका. असं म्हणत मुक्ता तिकडून निघून जाते. तोपर्यंत आदित्य येतो. आदित्य येतो आणि म्हणतो, मम्मा मुक्ता इकडे का आली होती? यावरती सावनी म्हणते, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, ती मुक्ता काही तुला वाटते तशी साधी सोपी सरळ बाई नाहीये. खरं सांगायचं तर ती मुक्ता मला हे सांगायला आली होती की तुमच्या आदीने तुमच्या आदीने रात्री आमच्या इथे येऊन बेड ओला केला आणि जर का पुन्हा हे घडलं तर मी सागरला सांगेन, तुम्हाला हकलून देईन. आता सावनी जितकं खोटं बोलत असते ते सगळं खोटं आदित्यला कळतं, कारण रात्री झोपी गेलेल्या आदित्यने मुक्ता आणि सागर या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यानंतर मम्माला समजवण्यासाठी मुक्ता इकडे आली होती हे पण त्याला कळालेलं असतं. मग त्यानंतर मम्मा आपल्याशी खोटं का बोलते? आणि मुक्ता सांगत होती की ही गोष्ट सारखी सारखी बोलायची नाही, तीच गोष्ट मम्मा सारखी सारखी माझ्यासमोर बोलून मला उगाचच त्रास होईल असं का वागती आहे? म्हणजे जे मुक्ताला कळतंय ते मम्माला नाही कळत आहे का? मला ही गोष्ट सारखं सारखं कोणीच बोलायला नको आहे, असं का वागते मम्मा? आणि मग आता इकडे त्यावरती सावनी इतकंच करून थांबत नाही. सावनी सांगते, हे बघ बाळा, तू पुन्हा असं केलंस ना तर तुझ्यासोबत मला पण घराबाहेर जावं लागेल, प्लीज बाळा असं काही करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आदित्य विचार करतो, नाही नाही, या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे. आणि तो आता तिला उलट प्रश्न घालतो आणि म्हणतो, मम्मा तू खोटं बोलती आहेस, कारण खरं सांगू का, काल रात्री मी ज्या वेळेला सागर पप्पांच्या इथे झोपायला गेलो होतो ना त्याच वेळेला सागर पप्पांच्या इथे मुक्ता बोलत होती ते मी ऐकलं. ती सांगत होती की या गोष्टी आपण बोलायच्या नाहीत आणि मम्मा तू खोटं सांगती आहेस, तू खोटारडी आहेस, तू खोटं बोलतेस. असं म्हणत आता इकडे आदित्यने बरोबर चोरी पकडत आपल्याच आईला बरोबर तिची लायकी दाखवून दिलेली असते आणि त्यावेळेला सावनी चिडते. तोपर्यंत आता मात्र मुक्ताने डॉक्टरांशी कन्सल्ट केलेलं असतं आणि आता आदित्य मुक्ताकडे येतो आणि तो मुक्ताला बोलतो, मुक्ताई मुक्ताई म्हटल्यावरती मुक्ता बिचारी मागे वळून बघते. आदित्य म्हणतो, मी काल तुमचं बोलणं ऐकलं, मला खरंच माफ करा, मी तुमच्याविषयी खूप खूप चुकीचा गैरसमज करून घेतला, मला खरंच तुम्ही माफ कराल का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता त्याला मिठीत घेते. आता तोपर्यंत इकडे हनीमूनला जाण्यासाठी हर्ष एकदम उत्सुक असतो आणि त्याच वेळेला इकडे आता तमाशा करत मिहिका असा सीन क्रिएट करते की मी हर्षसोबत जात नाहीये, त्यामुळे मला न हर्षने मारलंय आणि असं ती सगळ्यांच्या समोर सीन क्रिएट करायला लागते की मला जायचं नाहीये आणि तरीसुद्धा हर्ष मला आता ॲम्स्टरडॅमला हनीमूनसाठी घेऊन चाललाय आणि मी जायला नकार दिला म्हणून त्याने माझ्यावरती हल्ला केला. असं म्हणत सगळीकडे आता मात्र मीडियामध्ये ही बातमी पसरवत आपल्याला स्वतःला मारून घेऊन मिहिकाने हर्षला आता या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवलेलं असतं. हर्षच्या विरुद्ध मोर्चे निघतात, हर्षच्या विरुद्ध आता मात्र आपल्याच बायकोवरती जबरदस्ती केल्याचे आरोप होतात आणि या सगळ्यामध्ये मिहिकाने डाव साधत हर्षचा डाव त्याच्यावरतीच उलटवत त्याचाच हनीमूनच्या प्लॅनचे बारा वाजवत आता त्याच्यावरती स्त्री मुक्तीचा मोर्चा आणत तोंडाला काळं फासलेलं आहे. मालिकेमध्ये टर्न ट्विस्ट येत आहेत आणि आता मिहिका स्ट्रॉंगली हर्षला विरोध करत आहे.